महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 10 ऑक्टोबर 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धाचे आयोजन करण्याबाबत. नोव्हेंबर महिन्यामध्ये एकूण 42 प्रकारचे शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राज्यातील राज्य मंडळाच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, डाएट मधील अधिकारी, कर्मचारी तसेच शिक्षण विभागाच्या पर्यवेक्षी यंत्रणेतील अधिकारी, कर्मचारी यांच्यामध्ये शैक्षणिक प्रशासकीय कौशल्य वृद्धिंगत करणे, त्यांच्या समन्वय, सहकार्य व स्पर्धात्मकतेची भावना निर्माण करणे, तसेच त्यांच्या डिजिटल, भाषिक व सादरीकरण कौशल्याचा चालना देण्याच्या उद्देशाने तालुका, जिल्हा व राज्य स्तरावर विविध स्पर्धाचे आयोजन शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून करण्यात येत आहे. या स्पर्धाच्या आयोजनासाठी निकष आणि नियमावली तयार करण्यात आली आहे. सदर स्पर्धा या एकूण 42 विषयावर आधारित असणार आहेत. बघा, एकूण 42 प्रकारच्या स्पर्धा होणार आहेत. नमूद स्पर्धाचे निकष व नियमावली बाबतची सविस्तर माहिती शिक्षक, अधिकारी, कर्मचारी स्पर्धा मार्गदर्शिका ही जी पुस्तिका काढलेली आहे त्यांनी, त्यामध्ये सर्व डिटेल माहिती स्पर्धेची दिलेली आहे. या पुस्तिकेत देण्यात आलेली आहे. शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांनी सदर पुस्तिकेत देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांची काळजीपूर्वक अवलोकन करावे. सदर पुस्तिका हे राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे या ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती दिलेली आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. चाळीस प्रकारच्या स्पर्धा कशा होणार आहेत नोव्हेंबरमध्ये या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन दिलेलं आहे. बघा, नोव्हेंबर महिना, या नोव्हेंबर महिन्याचा पहिला शुक्रवार, पहिला शनिवार, दुसरा शुक्रवार, दुसरा शनिवार, तिसरा शुक्रवार, तिसरा शनिवार आणि चौथा शुक्रवार आणि चौथा शनिवार असे या पूर्ण नोव्हेंबरमध्ये चालणाऱ्या या स्पर्धा आहेत. तर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा पहिला शुक्रवार म्हणजेच 7 नोव्हेंबरला क्रीडा स्पर्धा आयोजन करणार आहेत. ते आयोजक कोण असणार आहेत, कोणता जिल्हा परिषद असणार आहे? कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा परिषद आयोजन करणार आहेत. डाएट शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने क्रीडा स्पर्धा ह्या 7 नोव्हेंबरला होणार आहेत, म्हणजे पहिला शुक्रवारला. तर या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये तालुका स्तर, नंतर डिसेंबरमध्ये विभाग स्तर आणि जानेवारीमध्ये राज्य स्तर. नोव्हेंबरमध्ये स्पर्धा घेतल्यानंतर नोव्हेंबर अखेरपर्यंत कॉलम 2 मधील म्हणजे हे पहिला शुक्रवारला म्हणजे 7 नोव्हेंबरला क्रीडा स्पर्धा घेतल्यानंतर नोव्हेंबर अखेरपर्यंत कॉलम 2 मधील दिवसापर्यंत पूर्ण करायचे कामकाज, म्हणजे पहिला शुक्रवारला प्रत्येक स्पर्धेतून एक विजेता निवडणे. आणि डिसेंबरमध्ये विभागस्तर, म्हणजे हे जे पहिल्या शुक्रवारला क्रीडा स्पर्धा झाल्यानंतर डिसेंबर अखेरपर्यंत कॉलम 2 मधील दिवसापर्यंत पूर्ण करायचे कामकाज, प्रत्येक स्पर्धेतील 5 विजेता निवडणे. बघा, तालुका स्तरावर प्रत्येक स्पर्धेतील एक विजेता निवडायचे, विभागा स्तरावर प्रत्येक स्पर्धेतील 5 विजेता निवडायचे आणि राज्य स्तरावर जानेवारीच्या अखेरपर्यंत प्रत्येक प्रत्येक स्पर्धेतील राज्य स्तरावर मध्ये 10 विजेते निवडायचे आहेत. म्हणजे तालुका स्तरावर 1, विभाग स्तरावर 5 आणि राज्य स्तरावर 10 विजेते निवडायचे आहेत. त्यांना बक्षीस वितरण पण असणार आहेत. हे कॉमन आहेत. हे तालुका स्तर, विभाग स्तर, राज्य स्तर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये त्यांची निवड करायची. हे सर्व 42 स्पर्धेसाठी या ठिकाणी कॉमन आहेत. यात विविध प्रकारच्या स्पर्धा दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व आहे. बघा, तुम्हाला ज्या विषयात आवड असेल, 42 प्रकारच्या स्पर्धा आहेत आणि त्या स्पर्धेमध्ये ज्या विषयामध्ये तुम्हाला आवड असेल त्या विषयामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. यात सर्वच आहे. बघा, तुम्हाला ज्या विषयात आवड असेल, समजा मला शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये आवड आहे, यामध्ये एका शिक्षकाला एकाच स्पर्धेमध्ये सहभाग घेता येते. याचे काही नियम आहेत, ते या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षक व अधिकारी कर्मचारी स्पर्धा सर्वसाधारण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. सर्व स्पर्धा पुढील 3 स्तरावर आयोजित करण्यात येतील. एक तालुका स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तर. स्पर्धेचे आयोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचे समन्वयाने करावे. तालुका स्तरावर सर्व स्पर्धाचे आयोजन स्थानिक जिल्हा करेल. विभागीय स्पर्धेचे आयोजन विभागस्तर आयोजक जिल्हा स्वतःच्या जिल्ह्यात पुढीलप्रमाणे करेल. तसेच राज्य स्तरावरील स्पर्धाचे आयोजन आयोजक जिल्हा स्वतःच्या जिल्ह्यात करेल. या ठिकाणी बघा, 8 विभाग दिलेले आपले आणि जे 8 विभाग आहेत त्या कोणत्या विभागात आपला कोणता जिल्हा येतो ते या ठिकाणी दाखवलेले आहेत. आता मी बुलढाणा जिल्ह्यात असल्यामुळे अमरावती विभाग, त्या अमरावती विभागात अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. ही PDF मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, त्याचाही या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा. स्पर्धेच्या आयोजनासाठी सर्व आयोजक स्थानिक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांनी शिक्षक शिक्षण TE म्हणजे टीचर एज्युकेशन किंवा नियमोचित इतर लेखशिक्षण अंतर्गत प्राप्त निधीच्या स्पर्धेच्या आयोजनाचा विविध नियमावलीप्रमाणे खर्च भागवा. जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असेल किंवा बक्षीस असेल ते शासकीय नियमानुसार त्याला काही बक्षीस आहेत, ते बक्षीस या ठिकाणी वाटप पण केलं जाणार आहे. प्रत्येक स्पर्धेत केंद्रातील किमान एक, बघा आपले जे केंद्र असते, उदाहरणार्थ माझं भालेगाव केंद्र आहे, तर प्रत्येक स्पर्धे केंद्रातील किमान एका शिक्षकाने सहभाग घेण्याबाबत प्रोत्साहित करण्यात यावे. ही निवड प्रक्रिया केंद्र स्तरावर राबवण्याची जबाबदारी केंद्र प्रमुखाची राहील. माननीय केंद्र प्रमुखाची जबाबदारी राहील. स्पर्धानिहाय सहभाग घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची लेखी संमती देखील त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. आणि जे मार्गदर्शक पुस्तिका आहे त्यामध्ये सर्व डिटेल माहिती त्या खेळाची, त्या स्पर्धेची सर्व डिटेल माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. तालुकास्तरीय स्पर्धाचे आयोजन व संनियंत्रण स्थानिक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेने करावे. यासाठी आवश्यकतेप्रमाणे विभागातील सर्व स्थानिक अधिकारी कर्मचारी यांची मदत घ्यावी. तसेच आयोजक जिल्ह्याचे वेळोवेळी मार्गदर्शन घ्यावे. प्रत्येक URC क्षेत्र हे एक स्वतंत्र तालुका समजण्यात यावे. विभागस्तरीय स्पर्धाचे आयोजन विभागातील सर्व जिल्ह्यांच्या सहभागाने विभाग मुख्यालयाच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेने करावे. यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक यांची मदत घ्यावी. राज्यस्तरावर स्पर्धांचे आयोजन जिल्ह्यात करायचे आयोजनाची जबाबदारी ही ही आयोजक जिल्ह्याची राहील. प्रत्येक स्पर्धेसाठी सर्व स्तरावरील पर्यवेक्षणाची जबाबदारी त्या स्पर्धेच्या आयोजक जिल्ह्याची राहील. सर्व स्पर्धासाठी तालुका स्तरावर सहभाग घेणाऱ्या शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांचे नामनिर्देशन गुगल फॉर्मद्वारे संकलित करावे. हा गुगल फॉर्म आयोजक जिल्ह्याने दिनांक 16/10/2025 पर्यंत तयार करावा. बघा, आजची 15 ऑक्टोबर 2025 अशी तारीख आहे, उद्याची 16 ऑक्टोबर 2025 आहे. तर उद्यापासून हे गुगल फॉर्म आपल्या व्हॉट्सअपला किंवा आपल्या केंद्रात फिरेल, तर त्या ठिकाणी आपली नोंदणी करून घ्यायची. SCERT मार्फत सदर सर्व लिंक सर्व डाएट यांना पाठवण्यात येतील. सर्व डाएट यांनी या लिंक केवळ केंद्रप्रमुख यांना पाठवाव्यात आणि पाठपुरावा करून केंद्रप्रमुख यांच्या मार्फत सर्व सहभागी शिक्षकांची माहिती त्यात भरून घ्यावी, सहभाग घेणाऱ्या शिक्षकांची. सदरील प्रक्रिया दिनांक 28 ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण करावी. आणि बघा, ही गुगल ड्राईव्हची लिंक जी फिरणार आहेत ही 28 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला त्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. गुगल फॉर्म मध्ये स्पर्धेची संपूर्ण नियमावली डॉक्युमेंट स्वरूपात सुरुवातीला दिलेली असावी. जर स्पर्धेचा मार्गदर्शक सूचनामध्ये काही बदल हवा असेल तर आयोजक जिल्ह्यामध्ये OPT विभागाशी त्वरित संपर्क करावा. इतर जिल्ह्यांनी आयोजक जिल्ह्याशी संपर्क करावा. तालुका स्तरावर प्रत्येक स्पर्धेचा विजेता विभाग स्तरावर स्पर्धेसाठी पात्र राहील. हे विशेष आहे. तालुका स्तरावर प्रत्येक स्पर्धेचा विजेता हा विभागा स्तरासाठी पात्र राहील. विभागा स्तरावर प्रथम 5 क्रमांकाचे विजेते राज्य स्तरावर सहभागासाठी पात्र राहतील. दिव्यांग स्पर्धकांना गरजेनुसार आवश्यक साहित्य सुविधा स्पर्धेसाठी ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात. आयोजक जिल्ह्याने उद्भवणाऱ्या सर्व सूचना व तक्रारी हाताळल्यास सर्व स्तरावरील स्पर्धा निकोप खेळीमेळीच्या वातावरणात पार पडतील याबाबत दक्षता घ्यावी. आवश्यकतेप्रमाणे परिषदेत संपर्क करण्यास हरकत नाही. बघा, एखादा शिक्षक एकापेक्षा जास्त स्पर्धामध्ये सहभागी घेऊ इच्छित असेल तर त्यांच्या केंद्रातील, बघा, त्यांच्या केंद्रातील सर्व शिक्षकांनी एखाद्या तरी स्पर्धेत सहभागी झाले असतील. उदाहरणार्थ माझ्या केंद्रात जर 52 शिक्षक असतील तर 52 पैकी 52 शिक्षकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला असेल तर मला एकापेक्षा जास्त स्पर्धेमध्ये भाग घेता येईल. त्यानंतर मात्र स्थानिक जिल्ह्यांनी अशा शिक्षकांस वेळापत्रकाप्रमाणे स्पर्धामध्ये सहभागीसाठी संपूर्ण सहकार्य करण्याचा प्रयत्न करावा.
या स्पर्धाची तयारी करण्यासाठी सुट्टी घेता येणार नाही. तसेच सहभागामुळे अध्ययन अध्यापनाचे नुकसान भरून काढण्याची जबाबदारी ही संबंधित शिक्षकाची असेल. सर्व डाएट यांनी सर्व स्पर्धासाठी सक्षम पर्यवेक्षकाची स्थळाची निवड सुद्धा दिनांक 28 ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण करावी आणि आयोजक जिल्ह्यात त्याच्या बायोडाटासह यादी पाठवावी. आयोजक जिल्ह्याने सर्व बायोडाटा तपासून परीक्षक सक्षम आहेत याची खात्री दिनांक 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत करावी व सर्व स्तरावर पर्यवेक्षकांची यादी अंतिम करावी. सर्व स्पर्धाच्या ठिकाणी आवश्यक खबरदारी जसे पिण्याचे पाणी, प्रथमोपचार पेटी, स्वच्छतागृह, वैद्यकीय पथक, सावलीची जागा इत्यादी आवश्यकतेप्रमाणे उपलब्ध करावे याची जबाबदारी स्थानिक डाएटची राहील. क्रीडा स्पर्धा आयोजनाबाबत सूचना. वैयक्तिक क्रीडा स्पर्धा तालुका, विभाग, राज्य स्तरावर उपरोक्त स्पर्धाप्रमाणे आयोजनाची कार्यपद्धती राहील. कोणकोणत्या वैयक्तिक क्रीडा स्पर्धा असणार आहे, सांघिक क्रीडा स्पर्धा असणार आहे, जी मार्गदर्शिका पुस्तिका पुरवलेली आहे MSCERT ना, त्यामध्ये सर्व सविस्तर 42 स्पर्धेत त्या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन दिलेले आहे. सांघिक खेळा स्पर्धाविषयी प्रत्येक संघ हा जिल्हा स्तरावर तयार करावा. सांघिक स्पर्धेसाठी स्थानिक जिल्हा अंतर्गत तालुका स्तरावर सुद्धा संघ तयार होत असल्यास तालुका अंतर्गत स्पर्धा घेऊन आवश्यकतेप्रमाणे सर्व तालुक्याच्या संघातील उत्कृष्ट खेळाडूंना घेऊन स्पर्धा स्थानिक जिल्ह्यांचा एक संघ निश्चित करावा. विभाग स्तरावर समाविष्ट जिल्ह्याकडून प्राप्त नामनिर्देशन विजयी प्रथम क्रमांकाचा संघ सहभागी होईल. विभाग स्तरावर विजयी प्रथम क्रमांकाचा संघ राज्य स्तरावर नामनिर्देशन होईल. राज्य स्तरावर 8 विभागाकडून आलेल्या 8 विजयी संघातून अंतिम 3 विजेते निश्चित होतील. बघा, जे 8 विभाग आहे आपले, त्या 8 विभागातून 8 विजयी संघातून अंतिम 3 विजेते निश्चित होतील. वेगवेगळ्या सांघिक खेळाच्या स्पर्धेचे राज्यातील स्पर्धेचे वेळापत्रक शक्यतो वेगवेगळ्या दिवशी ठेवण्याचे प्रयत्न करावा. सर्व वैयक्तिक क्रीडा स्पर्धा व पुरुष व महिला अशा दोन्ही गटामध्ये स्वतंत्रपणे आयोजित होतील, परंतु सांघिक क्रीडा स्पर्धामध्ये प्रत्येक चमूत किमान 50% महिला देखील असणे आवश्यक आहे. यासाठी निवडलेल्या सांघिक खेळ बदलण्याची हरकत नाही. उदाहरणार्थ मार्गदर्शन पुस्तिकेत दिलेला कबड्डी हा खेळ वगळावा. म्हणजे बघा, तुम्हाला कोणता खेळ खेळायचा आहे किंवा कोणता तुम्ही सांघिक खेळ खेळणार आहेत, हे सर्व खेळ त्यामध्ये मार्गदर्शक पुस्तिका त्यामध्ये दिलेले आहेत. 42 स्पर्धेचं आपण नियोजन कसं करणार आहे, स्पर्धेची स्पर्धा कशी आयोजित करायची, ते सर्व सविस्तर मार्गदर्शन त्या मार्गदर्शक पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे. हे आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या शिक्षक, कर्मचारी, अधिकारी या सर्वांच्या स्पर्धा आहे. आपल्याला जो विषय आवडत असेल त्या विषयामध्ये त्या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हावं आणि त्यामध्ये आपण क्रमांक मिळवावा. हे जे जिल्हे आहेत बघा, जिल्हा, जिल्हा परिषद विभाग म्हणजे त्याच्या जिल्हा परिषद तो तो विभाग तो स्पर्धेचं आयोजन करायचं, मात्र सर्व जिल्हा परिषदमध्ये सर्व शिक्षक बांधव त्यामध्ये सहभागी होऊ शकतात. पुढचा व्हिडिओ मी या संदर्भातच काढणार आहे. शिक्षक मार्गदर्शिका, शिक्षक कर्मचारी स्पर्धा मार्गदर्शिकेमध्ये सर्व खेळांचे मार्गदर्शन त्या ठिकाणी दिलेले आहे. त्या संदर्भातला पुढचा व्हिडिओ मी काढणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.